नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एकदा शाळेमध्ये शिक्षक मुलांना शिकवत होते आणि मुलांना शिक्षक शिकवत असताना त्यांनी विद्यार्थ्यांना प्रश्न केला की सांगा बाळांनो, कारमध्ये ब्रेक का लावलेले असतात, ब्रेक का बसवलेले असतात? त्यावेळी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळी उत्तरं दिली. तर तो पहिला विद्यार्थी म्हणला गाडी थांबवण्यासाठी, दुसरा म्हणला वेग नियंत्रण करण्यासाठी, तर तिसरा म्हणला अपघात टाळण्यासाठी आणि चौथा म्हणला आपल्याला अजून वेगानं जाण्यासाठी. तर मित्रांनो, चौथं जे उत्तर होतं ते समर्पक होतं, कारण जर कारला ब्रेक नसते तर आपण कॉन्फिडन्सली म्हणजे आत्मविश्वासानं गाडी जोरात चालवू शकलो नसतो. गाडीला ब्रेक आहेत म्हणून आपण गाडी वेगानं चालवतो. जर ब्रेकच नसते तर गाडी थांबवायचा प्रश्न आपल्यासमोर निर्माण झाला असता आणि म्हणून गाडीचा वेग अतिशय कमी राहिला असता. आणि आपल्या माणूस जन्मामध्ये अनेक आपल्याला ब्रेक आहेत, मग त्यामध्ये आईवडील असेल, आपले भाऊ असेल, बहीण असेल, आपला मित्रपरिवार असेल, आपले नातेवाईक असेल, आपले हितचिंतक, जे कोणी आपल्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी इच्छुक असतात, प्रयत्नशील असतात, असे ब्रेक्स वेळोवेळी आपल्याला काहीतरी बोलत असतात, काहीतरी सांगत असतात, काही चुकलं तर खडसावत असतात, रागवत असतात. आणि अशा गोष्टीचा आपल्याला खरं तर त्यावेळी राग येतो. आपल्याला वाटतं हा का उगाच टोकायला लागला आहे मला, हा का मला बोलायला लागला आहे. पण अशा लोकांमुळंच आपल्या जीवनामध्ये बदल होत असतो आणि झालेल्या बदलामुळं आपण आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होत असतो. तर मित्रांनो, असे जर आपल्या जीवनामध्ये ब्रेक असतील, आपल्याला कोण तर सांगणारं, बोलणारं, टोकणारं असेल तर त्याचा राग कधीच मानू नका, त्याची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण ते आपल्या हितासाठी नेहमी प्रयत्नशील असतात.